आरळ येथे अन्नपूर्णा माता यात्रेनिमित्त भव्य शंकरपटाचे आयोजन, आमदार राजू नवघरे यांची प्रमुख उपस्थिती. हिंगोली जिल्ह्याच्या वसमत तालुक्यातील मौजे आरळ येथे अन्नपूर्णा यात्रेनिमित्त यात्रेचे आयोजन करण्यात आले आहे. या यात्रेनिमित्त आज दिनांक 11 फेब्रुवारी रोजी भव्य शंकरपटाचे आयोजन करण्यात आले. या शंकरपटामध्ये महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून बैलजोड्या मोठ्या उत्साहात सहभागी झाल्या. बैलजोड्या शर्यती पाहण्यासाठी परिसरातील नागरिक मोठी गर्दी केली होती. यावेळी या कार्यक्रमाला वसमत विधानसभेचे आमदार राजूभैया नवघरे तसेच परिसरातील नागरिक व तसेच बैलजोडी प्रेमी ऋषी बेंडे यांचीही प्रमुख उपस्थिती होती, अशी माहिती आज सायंकाळी 6 वाजता प्राप्त झाली.